Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
हरियाणाने राष्ट्रीय विजेतेपद खेचून आणले. राष्ट्रीय स्पर्धेतील त्यांचे हे दुसरे विजेतेपद. हरियाणाने 70व्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत भारतीय रेल्वेचा कडवा प्रतिकार 35-30 असा मोडून काढत विजेतेपद मिळवले. दरभंगा, बिहार येथे झालेल्या 51व्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत हरियाणाने बँक स्पोर्ट्स बोर्डला नमवीत पहिल्यांदा विजेतेपद मिळवले. त्यानंतर त्यांना मुंबई, महाराष्ट्र 2012मध्ये रेल्वेकडून, पटना, बिहार येथे 2014मध्ये राजस्थानकडून तर जोधपूर, राजस्थान येथे 2016-17मध्ये सेनादलकडून पराभव पत्करावा लागल्याने उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले होते. तर 2022 साली यजमानपद लाभलेल्या 69व्या राष्ट्रीय स्पर्धेत हरियाणाला उपांत्य फेरीत महाराष्ट्राकडून पराभव पत्करावा लागला होता. भारतीय रेल्वे याअगोदर सलग चार वेळा विजेती होती. अहमदनगर वाडिया पार्क क्रीडा संकुलातील मॅटवर झालेला अंतिम सामना पाहण्याकरिता नगरकरांनी तुफान गर्दी केली होती. पंकज मोहितेने आपल्या पहिल्याच चढाईत गुण घेत रेल्वेचे खाते उघडले. पण 10व्या मिनिटाला 9-6 अशी आघाडी हरियाणाकडे होती. 12व्या मिनिटाला 9-9 तर 15व्या मिनिटाला 11-11 अशी पुन्हा बरोबरी झाली. 18व्या मिनिटाला पंकजने हरियाणाचे शिलकी दोन गडी टिपत हरियाणावर पहिला लोण देत रेल्वेला 17-13 असे आघाडीवर नेले. सामना विश्रांतीला थांबला तेव्हा 18-15 अशी रेल्वेकडे आघाडी होती. शेवटची 5 मिनिटे पुकारली तेव्हा रेल्वेकडे 27-24 अशी आघाडी होती. शेवटची 1 ते 2 मिनिटे असताना हरियाणाच्या आशू मलिकने शिलकी दोन गडी टिपत रेल्वेवर लोण देत 31-30 अशी आघाडी घेतली. शेवटी 5 गुणांनी 70व्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचा चांदीचा चषक उंचावला. तर बाद फेरीचे सर्वच सामने चुरशीचे खेळले गेले. त्यामुळे तुफान गर्दी करून सामने पाहण्यासाठी आलेल्या सर्व नगरकर क्रीडाप्रेमींच्या डोळ्यांचे पारणे फिटले असेल. पहिल्या दिवसापासून सर्वच सामने दिलेल्या वेळेत सुरू करण्यात आयोजन समिती जवळजवळ यशस्वी झाली असे म्हणावे लागेल. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आज हमारी हरियाणा टीम ने फाइनल मैच जीता है, तो हमें बहुत ज़्यादा खुशी हुई है। हमारे पूरे के पूरा जितने 12 खिलाड़ी हैं, कोच, मैनेजर हैं, ये जो जीत का श्रेय जाता है हमारे पूरे के पूरे स्टाफ को जाता है। हमारा जो सेक्रेटरी है, उन्होंने इतनी अच्छी टीम को चुना है और टीम वर्क ने वो करके दिखाया है। हरियाणा को कई साल बाद ये गोल्ड मिला है, तो मैं पूरे हरियाणा को और हमारे हरियाणा के KFI के जो सेक्रेटरी हैं उनको मैं बहुत सारी बधाई देता हूँ। और कई साल बाद मेरी कप्तानी में ये गोल्ड आया, तो मुझे बहुत अच्छा लग रहा है। Thank you,
70वी नॅशनल कबड्डी स्पर्धा पारेपारच्या मैदानावर पार पडलेली आहे. 21 मार्च ते 24 मार्च या स्पर्धेमध्ये 30 संघांनी सहभाग घेतला होता. आज अंतिम सामना रेल्वे विरुद्ध हरियाणा असा झाला होता. अतिशय अटीतटीचा हा सामना झाला. क्षणा क्षणाला कोण जिंकल आणि कोण हरेल सांगता येत नव्हतं. अखेर हरियाणा संघाने विजय संपादन केला. या नॅशनल स्पर्धेचं प्रथम क्रमांक हरियाणा संघाने मिळवलेला आहे. द्वितीय रेल्वे संघ राहिलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा संघ 1 गुणानं सेमीफायनलमध्ये हरियाणा त्या ठिकाणी पराभूत झाला. चारही संघ जे सेमीफायनलला आले होते, अतिशय ताकदवान, बलाढ्य, प्रो कबड्डीचे अनेक खेळाडू असलेले संघ होते आणि या स्पर्धेमध्ये हरियाणा जिंकले, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि विशेषतः नगरमधील जी प्रेक्षक मंडळी होती, अतिशय उत्स्फूर्त असा त्यांनी तिथं सहभाग नोंदवला. अतिशय शिस्त दाखवून दिली. कुठंही प्रेक्षकांनी गालबोट लागू दिलं नाही. मी सर्व प्रेक्षकांचं, सर्व क्रीडाप्रेमिकांचं अहमदनगर जिल्हा हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने त्यांचे जाहीर आभार मानतो आणि अशी स्पर्धा पुन्हा आपल्याला एकदा लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.